उद्धव साहेबांच्या शिवसेनेची मुलूक मैदानी तो शरद साहेबांनी आपल्या मनात व्यक्त करा छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू फुले यांना वंदन करून शिवसेना प्रमुख ठाकरे शिवसैनिकांचा गोरगरिबांचा शेतकऱ्यांचा पांढरा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मनाचा जय महाराष्ट्र निवासेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे साहेब आता एवढ मोठं दोन करंट आले असताना माझा कशाला अजून तर मला येताना मागाशी चाळे देऊन ठेवलंय कारण मी गरम व्हायला पाच मिनिटं जाते मला सांगितले पाच मिनिटाच्या वर बोलू नका आता मग बापूला धोयच कस मी तर ठरवलं होत आणि तुझा भावनीचा तसा दसरा धुती ते तसा ह्या माचकर आमदाराला धोयचा पण पवार साहेब नतमस्तक होऊन तुमचं आणि विजयदादाचं मी खरच मनापासून कौतुक करत अरे एकदा का या युद्धा त्या कारण काय माहिती आहे ना अरे ज्या वेळेस लोकशाहीच घात होत हुकुमशाही येते अरे हे पंच्याऐंशी वर्षाची माणसं रस्त्यावर रे तुमच्या माणसासारख्या युवकाला लक्षात ठेवा यांना तुळल्याशिवाय सोडायचं नाही मी रात्री तुमची मुलाखत ऐकली आणि त्याच्या पहिले तुम्ही पाळलेल्या तुमच्या जीवावर तयार झालेल्या अहो या अजित पवारांना पवार साहेब तुम्ही जर नसताना बारामतीतल्या पांटप्रीवर किंवा या मध्ये देखील कोणी कंपनीत कामाला आम्हाला ठेवला नसता आणि त्या मुलाखतीत हे पण तर काय सांगत होता अजितदादा तुम्हाला वाटत असेल या महाराष्ट्रातली जनता फोळी आहे लक्षात ठेवा ही जनता शांत पवार साहेबांसोबत आहे आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती मोदी साहेबांबरोबर केलं अहो अजितदादा तुम्ही सहा महिन्यापूर्वी त्यात नरेंद्र मोदीला शिव्या घालत होता असा काय चमत्कार झाला असं काय सपन पडलं का इडी घुसल्या मुळे लागला पळायला जाऊ द्या आता ते तिकडे लय नका जायला तिकडे येऊ आपल्या मैदानात मस्तीवान माझा आणि बेवडा हातबट्टीवरचा आमदार शाजी बापू पाटील आहोत तुम्हाला हातबट्टी प्यायची असेल

आमच्या गणपत राहू राहो जीवाच रान केलं रक्ताच पाणी केलं रे हाडाची काढ केली हे सांगुल्याचं नाव या देशात नेण्यासाठी आणि ना। सांगूल्याचं नाव पुसलं आणि गद्दारी लिहिली पण काळजी करू नका या मस्तवान मास्कखोर आमदार साजू बापू पटल्याचा काय म्हणून या असलेला माझा मित्र बाबासाहेब देशमुख काही काही जणाला काय वाटतं रे अरे राजा वाघ आजारी पडला म्हणून काय झालं वाघ गवत खात नाही वाघ मासच खात असतो विजय दादा काळजी नसावे आमच्यासारखे हजारो कार्यकर्ते ह्या लढ्यात तुमच्या सोबत आहेत या आमदारांना कामं करायची कुठंच राहिलं आणि तुम्हाला एक सांगतो आतली बात आता सांगतोच पत्रकार बंधार राह तुम्ही खोटाऱ्या त्या भाजपवाल्याच्या दोन दोन किलोमीटरच्या काय नसताना बातम्या छापता अरे जनता किती खेवायला त्यांना शिव्या कशी घालत्या हे पण जरा काय होतंय खात्याच बिघडलंय खात्याचं बिघडलंय आमदारांचं पहिलंच बिघडवलंय बाबासाहेब आता तिकडे लय मोठे मोठ्या हाताऱ्या तिकडे जायला लागू बाबा पण एक जबाबदारी तुमच्यावर देतोय पवार साहेबांच्या दादाच्या उपस्थितीत या शाजी बापू पाटलाने जी पाळलेलं गुंड ना माचखर यांचा बंदोबस्त करत तुम्हाला सांगतोय त्याने सुपर घेऊन गोरगरीबाच्या लेकरावर खोट्या गुन्हे दाखल करण्याचा पाप केलाय आपल्या अठरा पड बारा बदर <खिण्द> <दरारी चित्त्या दरा। खिण्द> हे। बर बहुजनाच्या अवलादीच्या लेखरानु लक्षात ठेवा तुमचं रक्त जर असेल ना तर असल्या आमदारला काढल्याशिवाय सोडायचं नाही जरा दोन मिनिट घेतो आता राहू द्या बघा कारण इकडे गरम झाल्याशिवाय मजा नाही अवघड होऊन बसतोय बरं या ठिकाणी आमच्या शिवसेना जिल्हा प्रमुख संभाजीराजे उपस्थित आहेत मला तुम्हाला बसलेल्या सगळ्या युवकांना वडील महिलांना सांगायचं आहे अरे ही लढाई एकटा शरद पवार साहेबांची नाही ही लढाई उद्धव साहेबांची नाही ही लढाई राहुल गांधी साहेबांची नाही ही लढाई दादाची नाही रे ही लढाई तुमची आमच्या आई लक्षात ठेवा म्हणजे काय म्हणजे काय अरे तुझ्या आईला तुझ्या बापाला तुझ्या भावाला तुझ्या बायकोला तुझ्या मुलाला तुझ्या मुलीचं संरक्षण जर करायचं असेल तर तो ब्रॉइलरच्या पिसावाशी पाचशे रुपयावरती इकला जाऊ नको राजा नाहीतर लोकशाही ज्या वेळेस घात लोकशाही संपेल त्यावेळेस हुकुमशाही गाव का गावगाड्यात राहणारे भाजपचे पिलावा देखील तुमच्या घरावर नांगर फिरवते काय झाले साहेब माहिती का लोकांना लय सुशिक्षित भाषा येत नाही आणि काय तुम्ही ही भाषा बोलू शकत नाही कारण एवढे मोठे नेते आले तर राजे मलाही भीती वाटायला आली तसा मी कुणाच्या बाना घेत नाही कसा आहे आपला वाट ना <laughs> रेकॉर्ड ब्रेक आम्ही कुणाच्या वाट्याला जात नाही जर आमच्या जर वाट्याला कोण आलं त्याच वतीच त्याच ठिकाणी कळल्याशिवाय सोडत नाही हातवट्टीवर वाया केल्यानं या आमदाराला सांगायचंय राजा तुला उद्धव साहेबांच्या आशीर्वादात हे पाच वर्ष वारून आम्ही शिवसैनिकांनी टाकून दिले <arriv été Overall> होते डायरेक्ट कशाला पुढं <laughs> आत्ता गरम व्हायला चालू होतं जाता जाता एवढं सांगतोय तारीच चिन्ह लक्षात ठेवा शरद पवार साहेबांचं आहे हे चिन्ह उद्धव साहेबांचं आहे ही चिन्ह सोनिया गांधी आहे हे चिन्ह तुमच्या माझं यानंतर या महाराष्ट्राचा सत्यानाश केला सांगून ठेवतो एकवीस वर्षाच्या पोरासारखं स्वतः दोन योग येत तयार आहेत त्याच्यामुळे लाज वाटू द्या जीवाला तुम्ही आम्ही तक्ती नाच घेतलं पाहिजे एवढं माझे दोन शब्द संपवतो आपल्या उमेदवाराला दोन लाखाच्या पुढे विजय केल्याशिवाय सोडायचं नाही धन्यवाद राहिलेलं पुढं कुठे जर चान्स मिळाला तर ओके त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या